पावश्या ये पावश्या, तुझा आवाज ऐकण्यासाठी मन कासावीस होतंय रे. पेरते व्हा पेरते व्हा बोल की रं. तुझ्या एका इशाऱ्यावर सगळं काही अलबेल होईल मित्रा. रागावलास का रे आम्हावर? तुझ्या इशाऱ्याची वाट न बघता पेरून देतोय म्हणून? ह्या धरती मातेच्या पोटात कोरडंच बीज टाकतो म्हणून? पण मित्रा, ऐन मृगातही वरुण राजा बरसत नाही रे पहिल्यासारखा. त्या दुबार पेरणीच्या संकटाला आता भीती वाटते रे. सोन्याचाच भाव आला बियाण्याला. बीज प्रक्रियेच्या नावाखाली विकताना मात्र चांदीच्या भावात विकतोय रे. पण मित्रा, तुझ्या आमंत्रणाशिवाय सर येत नाही रे. तुझा आवाज ऐकण्यासाठी मन कासावीस होतंय. वरुण राजावर तुझाच वरदहस्त आहे मित्रा. तू बोलल्याशिवाय तो रिमझिम रिमझिम पडत नाही. मित्रा, रागावू नकोस. या जूनच्या शेवटच्या आठवड्यात बिनधास्त पड. मला बोलावणं पाठव. मी तयारी करून ठेवतोय. तुझा आवाज ऐकण्यासाठी कान सुपाएवढे करून बसलोय. माझा भ्रमनिरास करू नकोस. तुझं ऐकून वरुण बरसतोय. जीवाशिवाची जोडी तुझ्या भेटीसाठी तयार आहे. मित्रा, गा मनसोक्त, बोल मनसोक्त, मनसोक्त आवाज दे. पेरते व्हा.